काय करते तू? हां, काय केलंय तू सकाळ सकाळी? अय्यो. गुलाबी साडी. हां, कर की. काय ग बाई, छान येते की तुला नाचायला. बांगडी करून दाखव बरं, बांगडी करून दाखव. हां, बांगडी करून दाखव, बांगडी. बापला देव बाप्पा, देव बाप्पा कधी ये, पाया पड. ओम श्रीम मन. उचलून नको बाई, उचलून नको, नको. ये बाप्पा, बाप्पाला जाऊया. नको उचलून घेऊ, नको ना. हं? तू बोल, तसं नसतं बोलवायचं, तसं नसतं. ये. हम्म. बोलो बोलो बोलो, या या या. चल बाप्पाला जाऊया. उचलून घेऊ मी. बाप्पा जा चिनू बरोबर. येतो म्हणतो, येतो. हम्म. तू पण जा संध्याकाळी, संध्याकाळी. तू काय घातलंयस? काय घातलंयस मला? नीट नाच, नीट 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 डान्स कर. मागं सरक, सरक मागं, सरक अजून. हां, ओके, कर डान्स. पडला होय. हो गो बाई, लागला का? लागलं? बघ बरं कुठं लागलं. शाने वे.
अगं बया, ए तिकडे जाऊ नको, भाव आहे बाहेर, भाव आहे. पडला ग नंतर टिकू लागलं. बाय करा चला मला. Bye bye. प्लँकेशी द्या. कपडे आहेत तुझे, प्लँकेशी दे. फ्रॉक बदलू का? का? आ? बदलते की फ्रॉक? फ्रॉक बदलते की. टी शर्ट घालू, चल घालूया. अच्छी चल चल घालू टी शर्ट. का ग? अगं बाई, आहेत का केस? आहेत का केस तुला? आता काही खरं नाही. केवढी करायची तुझी केस? वाढवायची? हा, बतला भया. बाय करा चला. मला मला बाय करा. प्लँकीशी द्या. डन करा. इकडे फिरून डन. ऐ डन. बरं टिक्याला कर. डन कर टिक्याला. ओके.